नमस्कार मित्रांनो, मी dowser Prashant आपलं स्वागत करतो bhujaldharaवर. मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस बोरवेल पॉईंट पाहायला शिकत असता किंवा तुम्ही एखादं काम करत असता त्यावेळेस तुमचं त्या कामावर किती लक्ष आहे त्यावर तुमचं भविष्य, तुमच्या कामाचं भविष्य टिकून असतं. मित्रांनो, माझं मत आहे की बोरवेल पॉईंट चेक करायला किंवा जमिनीतील पाणी चेक करायला कोणीही शिकू शकतं. फक्त त्या व्यक्तीचं त्या कामामध्ये 100% कॉन्सन्ट्रेशन पाहिजे शिकत असताना, आणि जर त्याचं कॉन्सन्ट्रेशन असेल तर तू लवकरात लवकर ते काम शिकू शकतो. मित्रांनो, बोरवेलचं पाणी चेक करायला शिकत असताना किंवा जमिनीतलं पाणी चेक करायला शिकत असताना माझं मत आहे की कोणीही जमिनीतलं पाणी चेक करायला शिकू शकतं. असं काहीही नाही की कुठल्या ठराविक गटाचा तुमचा रक्तगट असला पाहिजे. तर मित्रांनो, कुठलाही ठराविक रक्तगट लागत नाही, कुठले ठराविक रॉड लागत नाहीत. कुठल्याही आकाराचे रॉड तुम्ही वापरू शकता, कुठल्याही धातूचे रॉड तुम्ही वापरू शकता. फक्त तुम्हाला जमिनीकडून येणारं जे लक्षणं आहेत किंवा जमिनीतून येणारे जे कंपन आहेत ते पकडता येणं गरजेचं असतं. आणि जर तुम्ही ती व्यवस्थितपणे पकडू शकला तर नक्कीच तुम्हाला जमिनीतील पाण्याचे धारा सापडू शकतात. मित्रांनो, एवढंच माझं म्हणणं आहे की तुम्ही जे काही कराल त्यामध्ये तुमचं 100% कॉन्सन्ट्रेशन किंवा 100% लक्ष आणि 100% प्रयत्न तुमचे लागले पाहिजे, जेणेकरून तुम्ही जमिनीतील पाणी पाहायला शिकू शकता. मित्रांनो, माझं 100% मत आहे की कुणीही जमिनीतलं पाणी पाहायला शिकू शकता. असं काहीही नाही की शिकवल्यावर पाणी पाहायला शिकू शकतो माणूस. मित्रांनो, असं काहीही नाही. पाणी चेक करायला शिकणं हे स्वतःवरही अवलंबून आहे. तर मित्रांनो, 100% एखाद्या व्यक्तीचं जर कॉन्सन्ट्रेशन असेल तर कुणीही पाणी चेक करायला शिकू शकतं. कुणीही कुठल्याही रक्तगटाचा असो किंवा ज्याला पाणी कळतं असा असो किंवा नसो. मित्रांनो, फक्त माझं मत आहे की त्या व्यक्तीला जमिनीतून येणारे कंपन ओळखता आले पाहिजेत आणि ते ओळखण्यासाठी तुमचं 100% कॉन्सन्ट्रेशन पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जी जमिनीतून येणारे कंपन आहेत ते ओळखता येतील. मित्रांनो, अजून एक गोष्ट अशी आहे की बऱ्याच लोकांना वाटतं की ठराविक धातूचे किंवा ठराविक लांबीचे रॉड वापरले तर चांगलं पाणी करतं. पण मित्रांनो, असं काहीही नाही. तुम्ही कितीही लांबीचे रॉड वापरा, कितीही इंचाचे वापरा, कितीही जाडीचे वापरा, तुम्हाला पाणी कळत असेल तर तुम्हाला 100% पाणी मिळणार आहे. मी 11 इंची रॉड मी जेव्हा सुरुवातीपासून वापरतो त्यामुळं मी 11 इंचीच वापरतो, मी दुसरे रॉड वापरायला जात नाही. म्हणून मी 11 इंची रॉडबद्दल आता सध्या सांगायला चालू केलेलं आहे. मित्रांनो, असं नाही की मी 11 इंचाची वापरतो, मी माझ्याकडून तुम्ही काही शिकत असाल तर तुम्ही तेवढ्याच लांबीचे, तेवढ्याच इंचाचे, तेवढ्याच जाडीची रॉड वापरले पाहिजे. फक्त माझं दाखवणं हे काम आहे, तुम्हाला जे घेता येईल ते चांगल्या पद्धतीने घेण्याचा प्रयत्न करा. माझं मत नाही की तुम्ही ह्याच लांबीचे, ह्याच जाडीचे, ह्याच रुंदीचे रॉड वापरले पाहिजेत. फक्त तुम्हाला महत्त्वाचं काय आहे की जमिनीतील जे कंपनी येणार आहे ते ओळखता येणं गरजेचं आहे, ती नारळाने असो किंवा रॉडने असो. मित्रांनो, तुमचं कॉन्सन्ट्रेशन असं पाहिजे की माझे चेले आहेत, जे माझे पहिले चेले आहेत अशोक वाघमोडे, 3 ते 4 वर्षापूर्वी असं झालं की त्यांचा स्वतःचा बोरवेल फेल गेलेला होता आणि तो बोरवेल फेल गेल्यावर त्यांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला. त्यांनी ज्यांनी दाखवला होता बोरवेल पॉईंट त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी त्यांना रिस्पॉन्स दिला नाही. तर अशोक वाघमोडेंनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी माझ्यासमोर पाणी चेक करायला शिकण्याची इच्छा दर्शवली. तर मित्रांनो, मी तसा प्रयत्न करत गेलो. मी त्यांना त्याच्या आधी कधीही किंवा त्याच्यानंतर 1 वर्ष 2 वर्षात मी कधीही प्रत्यक्षात भेटलो नव्हतो. जे काही शिकवायचो ते मी फक्त ऑनलाईन व्हॉट्सअपवरून शिकवायचो आणि ते रात्री 11, 12, 1 वाजेपर्यंत त्यांच्या स्वतःच्या शेतात प्रयत्न करत राहायचे. आणि असं प्रयत्न करता करता त्यांना पुढच्या 10 दिवसात जे काही शिकले, 10 ते 15 दिवसात मी त्यांना एकच गोष्ट सांगितलेली की तुम्ही ज्यावेळेस शिकत असाल त्यावेळेस फक्त मित्र, शेजारी यांच्यासमोर प्रयत्न करा, जेणेकरून त्यांनाही कळेल की हा व्यक्ती काहीतरी करतोय आणि या व्यक्तीला काहीतरी शिकायची इच्छा आहे. तर असं करता करता ते मित्रांसमोर पॉईंट चेक करू लागले आणि पॉईंट चेक करत असताना त्यांचे मित्र सोबत असायचे ते. तर मी त्यांना सांगितलं होतं की ज्यावेळेस तुम्ही लोकांच्या समोर पॉईंट चेक करायला लागाल, तुम्हाला जे काही कळत असेल ते तुम्ही वेगवेगळ्या शेतात जाऊन प्रयत्न करा. आणि तसं करता करता त्यांना पहिला चान्स फक्त 15 ते 20 दिवसात मिळालेला आहे. अशोक वाघमोडे ज्यावेळेस शिकत होते ते रात्री 11, 12, 1 कुठल्याही टायमिंगला मला कॉल करायचे आणि त्यांचा जो काही प्रॉब्लेम आहे ती विचारायची. तर असं करत करत ते 10 ते 15 दिवसात त्यांनी फक्त 10 ते 15 दिवसात पहिला बोरवेल पॉईंट काढला आणि त्या बोरवेल पॉईंटला जवळपास 2.5 इंचाचं पाणी मिळालेलं होतं. तर मित्रांनो, हे असतं 100% एखाद्या कामात आपण झोकून देणं. त्यांनी शिकत असताना टाईम बघितला नाही आणि त्या पद्धतीने त्यांनी शिकण्याचा प्रयत्न केला आणि ते शिकले पण. तर तुम्हालाही जर पाणी पाहायला शिकायचं असेल तर 100% अशाच प्रकारे तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, तर तुम्ही शिकू शकाल. मित्रांनो, जर तुम्हाला मी सांगितलेली माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि bhujaldhara चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.